हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आनंद मानला तर आनंद आहे, नाहीतर चालू आहे आपलं जीवन, जे नजरेला दिसतं आहे ते बघत राहायचं आणि पुढे जात राहायचं. पण मला ते असं मान्य नाही आहे. मला माझ्या मते असं आहे की आनंद आहे तो प्रत्येक गोष्टी शोधत राहा आणि छान जीवन जगत राहा. कारण बऱ्याचदा आपण ऐकतो की वयस्कर लोकांच्या बाबतीत की त्यांचं असं म्हणणं असतं की काय आता आनंद किंवा काय आता जगायचं, आयुष्य दिलंय म्हणून जगायचं. तर हा विचार फिफ्टी प्लस वाल्या फिफ्टी प्लस झालो आपण तेव्हापासून हा विचार अगदी डोळ्यात डोक्यातून काढून टाकायचा. आणि आजूबाजूला असं काही बोलणारी लोकं असतात, कॉमेंट्स करणारी लोकं असतात, तर काय म्हणतात ना, त्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करायचा किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि आनंद आनंदमय जीवन जगायचं. बघा, साधी गोष्ट आहे, गृहिणी घरातली आपली तिची सगळी कामं वेळच्या वेळ होतात. अगदी म्हणजे भांडी धुणं, स्वयंपाक, घर साफसफाई करणं, आणि त्या त्या वेळेला तिचं सगळं वेळेत झालं की तिला खूप आनंद होतो. कारण हे आपण सगळ्याच गृहिणी आपल्यावरून समजू शकतो. घरातला कर्ता पुरुष आहे, तो त्याचं कर्तव्य करून कामधंदे करून घरात पैसे आणत असतो आणि घरातल्यांच्या सगळ्यांच्या जरूरती तो पूर्ण करत असतो आणि त्या फॅमिलीला सगळ्या गोष्टी मिळत आहेत म्हणतात म्हणताना ती फॅमिलीही खुश आहे म्हणताना तो कर्ता पुरुषही खुश असतो. आणि हां, आपलं हे कर्तव्य आहे, आपण केलंच पाहिजे, त्यात काय आहे वगैरे. हां, कर्तव्य आहे, बरोबर आहे आणि ते आपण मनापासून करतोय तर त्याचा आनंद घ्या आणि घेतलाच पाहिजे. कारण आपलं रोजचं हे जीवन जगण्यासाठी ना ही छोटीशी एक गोष्ट असली तरी ती फार महत्त्वाची असते. मला तर ना असं घराच्या बाहेर रोज पडायला आवडतं, त्याच्यात मला आनंद मिळतो. त्याच्यानंतर हिरव्यागार भाज्यांच्या गाड्या जेव्हा मी बघते, आजूबाजूला आपल्या घराच्या आजूबाजूला विक्रेते असतात. त्याच्यानंतर फळं, सध्या आंब्याचा सीझन आहे, इतक्या दहा पंधरा गाड्या मस्त त्या आंब्यांनी भरलेल्या असतात आणि त्याच्यावर असा दिवसा उजेडी त्याच्यावरती सूर्यकिरण पडून आणि ते असे छान पिवळी धमक दिसत असतात, इतकं छान वाटतं ना. त्याच्यानंतर अगदी बाहेर गेलं की म्हणण्यापेक्षा मी तर सकाळी उठल्या उठल्या जेव्हा घरात घराची खिडकी उघडते तेव्हा मुख्य म्हणजे झाडं जी कुंडीत मी प्लांट लावलेत त्याच्याकडे बघते आणि इतकं छान वाटतं मला ते हिरवी छान टवटवीत झाडं. आणि अर्थात हिरवा रंग म्हणा किंवा ही हिरवी आपली झाडं आहेत, हे प्लांट आहेत, तर ते तर स्वतः खूप जिवंत आहेत म्हणताना ते एनर्जी बहाल करणारच, त्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी बहाल करतात ते. त्यामुळे आपण पण एक काय म्हणतात ना, जिवंत माणूस असतो, तर आपण सुद्धा काय हरकत आहे आनंद देण्यासाठी किंवा आजूबाजूचा आनंद आपल्याला आपल्या मनात सामावून घेण्यासाठी किंवा तो मानण्यासाठी काहीच हरकत नाही आहे. प्रवासात पण जातो आपण किंवा आपल्या आजूबाजूला बघतो की पक्षी म्हणजे तिथे चिमणी असू दे, कबूतर, कावळा असू दे, साळुंक्या असू दे किंवा पाण्याच्या ठिकाणी बगळे असतात, असे ते सगळे जे इलेक्ट्रिकच्या वायर्स असतात त्याच्यावर असे लाईनशीर बसलेले असतात. इतकं छान वाटतं ना मला त्यांच्याकडे बघून सुद्धा, एकदम समाधान होतं. आणि घराच्या बाहेर पडलं की आजूबाजूला काय झाडं आहेत, त्यांना काय फळं फुलं येतात त्या तेच बघत असते मी. आमच्या आम्ही जिथे राहतो तिकडे आजूबाजूला बकुळची खूप झाडं आहेत. इतकं छान वाटतं ना संध्याकाळचं असं बाहेर पडलं की इतका तो सडा पडलेला असतो आणि तो सुगंध, हा हा याचा मला खूप आनंद आहे. आणि मी इतरांबरोबरही तो आनंद वाटत असते. म्हणजे कोणाला माहिती नसेल की ही गोष्ट अशी अशी आपल्या आजूबाजूला आहे, तर मी अगदी आवर्जून सांगते तिथे अशी अशी खूप झाडं आहेत, जाऊन बघा, छान वाटतं. आणि आपला तो आनंद किंवा आपली सांगण्याची पद्धत असते, त्यामुळे नक्कीच जातातच जे आपले आपल्याला मानणारी लोकं आहेत ते जातातच. जसे आमच्या मैत्रिणी जाऊन ह बघतात, छान वाटतं आणि त्यांनाही खुश होते होतात त्या, त्यामुळे आपल्यालाही ती एक खुशी. त्यामुळे आनंद ना हा आपल्या आजूबाजूलाच आहे, तो आपण फक्त शोधायचा आहे. आणि प्रत्येक वेळेस हा माझं काय आता वयच झालंय आणि हेच नि तेच, अजिबात ही कुरकुर करायची नाही. वय झालंय तरी आपण जगतोय ना, आपल्या काय म्हणतात ना जीवन ज्योत आपल्या हृदयात जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला जगायचंच आहे. तर का नाही चांगलं जगावं, का प्रत्येक वेळेस रडत खडत आपणही जगतो. आणि काही काही लोक असतात ना कॉमेंट्सही करतात, अरे काय आता वय झालं आणि काय हिला असं सुचतंय आणि तसं सुचतंय. अरे बाबांनो, हे सुचतंय म्हणजे ना ही एक पॉझिटिव्हिटी आहे आणि खूप छान सुदृढ आयुष्य जगण्यासाठी याची खूप गरज आहे. तुम्हालाही काय वाटतं ह्याच्यावर मला नक्की सांगा. आणि मी हे जशी छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधत असते ना, तसं तुम्ही कोणत्या गोष्टीत आनंद शोधत असतात ते पण मला सांगा. सर्वसाधारणपणे सगळ्यांना जसं छान स्वच्छ सुंदर नितळ पाणी दिसतंय तर तो बघून आनंद होतो. आणि ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, हे बघून जे आपण आनंद व्यक्त करत असतो, तर ना त्याच्या पाठी आपण ना त्या थोड्याफार पिरियडसाठी का होईना आपण ना कुठल्या तरी छान अशा दुनियेत चाललो जातो की तिथे असं फार सुंदर सुंदरच आयुष्य आहे आणि खूप छान इझी स्मूथ जीवन आहे, अशा कल्पना कल्पनेच्या घरात आपण चाललो जातो आणि किती छान तो वेळ जातो. आणि त्या थोड्याशाच आपल्या काय म्हणतात ना इकडे तिकडे बघून नजरेने आपण जे सुख घेत असतो त्याच्याने पूर्ण तो दिवस इतका छान आपला जात असतो. त्यामुळे मी काय दुःखीच आहे, काय कुठे आहे, कुठे काय सुख आहे वगैरे हे असं म्हणूच नका. या ज्या हे बघा, सगळ्यांना प्रॉब्लेम्स असतात, मी नाही नाही म्हणत, शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळेच असतात, पण त्याच्यातूनही बाहेर येणं गरजेचं आहे. कारण आपल्याला जर व्यवस्थित आयुष्य जगायचं आहे ना तर ही गोष्ट खूप गरजेची आहे. आणि निसर्ग तर मी म्हणते प्रत्येक सीझनमध्ये छान असतो. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या म्हटलंय की आता उन्हाळा आहे आपल्याला वाटतं, पण आता उन्हाळ्यात पण इतकी वेगवेगळ्या प्रकारची फुलं फळं फुललेली आहेत ना. मुख्य म्हणजे आंबा, आंब्याची झाडं कुठेही बघा त्याला इतके काही ना काही छान फळं आलेली असतात ना. आंबा छोटा असू दे, मोठा असू दे, काय असू दे, मस्त आलेली असतात. काल आम्ही असंच बाहेर चाललो होतो दोघे जण, तर एका बंगल्याच्या बाहेर इतकं मोठे मोठे आंबे लागले होते, असे मोठे, हा हा बघून इतकं छान वाटलं. मी अगदी दोन मिनिटं थांबली, संजीला म्हटलं बघ रे किती छान आंबे लागलेत, अगदी बघूनही समाधान मान समाधान वाटतं. मग हे असेच आनंद आपण शोधायचे असतात आणि एक दिवस छान घालवायचा असतो. त्याच्यानंतर मी म्हणेन की घराच्या बाहेर पडलो की आजूबाजूला जी झाडं आहेत तिथं बघायचंय. अरे स्वच्छ असं त्या आकाशाकडे पण बघा तुम्ही, स्वच्छ निरभ्र आकाश आहे. मी तर म्हणते सकाळ, दुपार, संध्याकाळ ते सगळ्या वेळी त्याच्या काही वेगवेगळ्या छटा असतात आणि ते आपण बघायच्या. त्याच्यानंतर मला सवय आहे की रोज संध्या रात्रीचं वॉकला, जेवण झालं की वॉकला जाते, तर तेव्हा मी आवर्जून चांदण्या आणि तो चंद्रही शोधत असते. आता सध्या अमावस्या येऊन गेली आहे, त्यामुळे चंद्रकोर सध्या इतकी छान आहे, अशी एकदम चंद्रकोरच इतकी छान आहे असंही म्हणते मी वेड्यासारखी. चंद्र इतका छान आहे की त्याची ती चंद्रकोर इतकं म्हणजे डोळे दिपणारं आहे ना हे सगळं सुख. त्यामुळे हा आनंद, मी याला आनंदच म्हणते. कोणीतरी आपल्याला आपल्या आवडीची व्यक्ती भेटते, त्याच्यानंतर हा ड्रेस तू छान घातलाय किंवा तू छान दिसतेस, हे तुझं किती छान, ते तुझं किती छान, असं म्हटलं की तो एक आनंद. आणि ना हा आनंद असं कोणी म्हटलंय किंवा आपण जो आनंद अनुभवतोय, छोटीशी गोष्ट आहे, तर ती छोटीशी गोष्ट आहे ना, तर ती आपण तो पिरियड वाढवायचा त्या आनंदाचा आणि तो दिवसभर ठेवायचा. आणि असे छोटे छोटे आनंद आपल्या अवतीभोवती असतात. आमच्या समोर एक छोटी मुलगी एक राहतात, त्यांची छोटी मुलगी आहे, अडीच वर्षाची साधारण आहे. आणि ती अगदी छोटी आहे, तिला काही म्हणजे अजून बिचारी एकटीच घरात असते आईबरोबर आपल्या, त्यामुळे तिला दरवाजा उघडला की सगळ्यांची जाऊन ती आपली दरवाजे वाजवत राहते. म्हणताना आई तिची तिला बंद करून ठेवते. तर कधीतरी तिचं दार उघडलं ना की मला तिचा आवाज आला की मी अगदी बाहेर जातेच. आणि मला बघून ना ती इतकी खुश होते, आंटी <laughs> अशी करते. हा ते सुख तिचं, ते काय म्हणतात ना, चेहऱ्यावरचे हावभाव बघून मी इतकी खुश असते. आणि मी पण आता तिला बघून अशी करते, इनाया, कारण ती बिचारी छोटी आहे, घरात दार उघडलं की आजूबाजूचे आजूबाजूच्यांची दारं वाजवतात.
वाजवते आणि आई पण तिचं वर्क फ्रॉम होम आहे, तर तिला त्रास होतो म्हणताना ती बिचारी तिला बंदच करून ठेवते आणि मी दिवसभर एकटी घरात म्हणताना मीही एकटी बंदच असते घरात. त्यामुळे आम्ही दोघीही काय म्हणतात ना, पिंजऱ्यातून वाघोबाला काढल्यासारखं आम्ही दोघी इतक्या खुश होतो. ती पण मला बघून खुश होते, मी पण तिला बघून खुश होते. ती काय बोलते ते अजून काय माझ्या डोक्यात पल्ले पडत नाही, फक्त आंटी आणि दोन चार शब्द असतात ते कळतात. त्यामुळे मग आम्ही मी तिला घरात घेऊन जाते, आम्ही थोडा वेळ गप्पा टप्पा करतो आणि अशी मजा. तर तो एक प्रसंग मला अगदी शेअर करायला आवडेल. नंतर इरा आहे आमची छोटीशी, ती अशी कुठेही मला दिसली बिल्डिंगमध्ये की अशी धावत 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 माझ्याकडे येते. हा हा, त्याचं इतकं एक सुख असतं ना. तर ते मान्यावर आहे अर्थातच. आणि मीही त्यांना किंवा त्या दोघं छोट्या मुलींना म्हणा किंवा बिल्डिंगमध्येही येता जाता कोण भेटतात त्यांना आपणही कसं रिस्पॉन्स करतो ना त्याच्यावर सगळ्या गोष्टी असतात. तर का का आपण तोंड पाडून राहायची, हां चला काही ना काही प्रॉब्लेम आहेत मान्य, पण ते ठेव ठेवा बाजूला, ते पूर्ण जेव्हा व्हायचे आहेत, सॉल्व्ह व्हायचे तेव्हा आपण प्रयत्न करतोय तेव्हा ते होणारच. तर या अशा कोण भेटतं आहे बोलतं आहे तर तेव्हा आपण छान हसून खेळून मस्तपैकी बोलून घ्या. बघा तुम्हाला मी तर म्हणते हा आनंदच आहे आणि हा एकदम इझिली मिळतो आपल्याला आनंद, कुठेच काही जाऊन शोधायची गरज नसते. मला असं वाटतं ना की बायकांना छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मिळत असतो किंवा त्या मिळवत असतात आणि कदाचित ही नैसर्गिक देणगी आहे त्यांना आणि ही कला आहे त्यांच्याकडे. तसे पुरुष ते तेवढे एक्सप्रेसिव्ह नसतात, मे बी तशी काय म्हणतो ना आपण, त्यांचं नेचरच निसर्गतः तसं असेल. पण अशा छोट्या छोट्या गोष्टी अजिबात त्यांना शेअर शेअर नाही करत ते. आणि आपण बायकांना सवय असते असे छोट्या छोट्या पण गोष्टी शेअर करायचा आणि आनंद मिळवायचा, काही हरकत नाही. पण या छोट्या छोट्या गोष्टी पण फार घरचा माहोल बदलायला पण फार मदत करतात आणि असे छोटे छोटे आनंद आहेत ते आपण त्यांना सांगत राहायचे. काय सांगू शकत नाही की काय म्हणतात ना, जाणते अजाणतेपणी सुद्धा त्यांच्या मनावर त्याचा चांगला परिणाम होईल आणि कदाचित ते आपल्यासारखे एक्सप्रेसिव्ह होतील किंवा निदान आपण काही त्यांच्याबरोबर आपल्या आनंदाची बडबड करत असतो तर त्याच्यामुळे कदाचित त्यांना पण ते पॉझिटिव्ह वाटेल आणि एक छान आनंदी जीवन जगायला नक्कीच हुरूप येईल. आमच्या खिडकीमध्ये ना कबूतर, त्याच्यानंतर चिमणी, साळुंक्या अगदी रोज येतातच येतात आणि छान वाटतं मला. मी अगदी आली की ते लक्ष ठेवून असते, त्यांच्या साधारण वेळा मला माहिती झाल्या, त्या वेळांबरो त्या वेळा त्या वेळांना मी अगदी बरोबर खिडकीकडे माझ्या नजर ठेवतेच आणि छान वाटतं नुसतं बघत बसायलाही त्यांच्या हालचालींकडे. आणि आमच्याकडे ना सकाळी आणि संध्याकाळी बिल्डिंगमध्ये ज्या आपल्या इलेक्ट्रिकच्या वायरी असतात त्याच्यावर पोपट बसतात. मी त्यांना प्र प्रवासी पोपट असं म्हटलेलं आहे, कारण आपण ऐकून आहे ना की असे रानातले पोपट सकाळी जंगलात जातात आपलं खाद्य गोळा करायला आणि असं सगळं. तर सकाळी सकाळी पण अशी मस्त बसलेले असतात त्या वायरींवर आणि संध्याकाळी पण, आणि इतकं त्यांचा किलबिलाट चालू असतो ना, ते आवाज ऐकून किंवा ते अगदी मला असं खिडकीतून असं खूप मान वर करून बघायला लागतं, तरीसुद्धा मी ते बघते अगदी परिश्रम घेऊन आणि तो तसा आनंद मिळवत असते. आनंद मिळवण्याची साधनं ही जी माझा अनुभव की मी कशात आनंद मिळवते हे तुम्हाला सांगितलं, तसंच ना खूप साध्या साध्या गोष्टी आहेत. मित्रमैत्रिणींना भेटा, छानसं आवडता पिक्चर बघा, त्याच्यानंतर कुठेतरी मी नेहमी सांगते तसं फिरायला जा, आवडीच्या गोष्टी करा, त्याच्यानंतर कॉमेडी शो बघा. अरे सगळीचकडे छान खूप आनंदी आनंद आहे आणि तो असाच मिळवत राहा. आनंदाचे पण ना मी माझ्या दृष्टीने असे कॅटेगरी केले आहेत. ते म्हणजे आपल्याला स्वतःचं स्वतः काही केल्यामुळे मिळणारा आनंद, आपण स्वतः काहीतरी बघतो त्याच्यातून मिळणारा आनंद, म्हणजे काय म्हणतात ना पर्सनल आनंद, किंवा आपण दुसऱ्यांना काहीतरी आनंद देतो तो आनंद एक. आणि तिसरा आनंद मी म्हणते सामूहिक आनंद. सामूहिक आनंद काय असतो माहिती आहे? मी ना त्याच्यासाठी तुम्हाला छोट्या काही काही व्हिडिओ क्लिप दाखवते. आमच्या सोसायटीमध्ये होळीचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर सत्यनारायणची पूजा झाली, तेव्हाचा सामूहिक आनंद तो कसं म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून छान सगळे प्रोग्राम सेलिब्रेट केले, तर त्याच्यातून तो आनंद. तर ती काय काय मजा ना ती पण थोडीफार मी तुमच्याबरोबर या व्हिडिओच्या थ्रू शेअर करणार. सोसायटीत प्रोग्राम असले ना की प्रत्येक माणूस आनंद कसा साजरा करतो माहिती आहे, की त्याला जे येतं ना ते अगदी पुढाकार घेऊन तो करत असतो. आचारी दादाने जेव्हा चुल्याची पूजा करायला बोलवलं तेव्हा मी म्हटलं आपण आपण कमिटी मेंबर आहोत म्हणताना आपणच पुढे पुढे नाही करायचं. तर सकाळपासून ज्या महिला आम्हाला सगळ्या मदत करतायत तर त्यांना मी सगळ्यांना पुढे घेतलं, पूजा करून घेतली आणि त्यांचा तो आनंद मी पण अनुभवला. भजी आली, भजी आली. तूट पडो, तूट पडो, तूट पडो. काय खेळ चालू आहे बघा मुलांचे, कशातही रमतील मुलं असं आहे. आता चिंध्या घेऊन खेळतायत. मगाशी तर आणि स्वतःच्या अंगाभोवती लपेटले होते सगळे, बघायलाही मजा येत होती त्यांच्या एन्जॉयमेंट. या मुलांच्या घरात हजारोची खेळणी असतील, पण जे अवेलेबल आहे त्याच्याने खेळायचं आणि आनंद मिळवायचा. किती मस्त विचार आहे. खेळायला मिळतंय म्हणजे खुश राहायचं बस. हे मुलांकडून खरंच शिकण्यासारखं आहे.
आहे त्या परिस्थितीत मज्जा करा आणि मस्त राहा. सोसायटीत पूजा असली की एक वेगळा आनंद असतो. प्रत्येकजण अगदी उत्साहाने आपल्याला जेवढ्या जोरजोरात आवाजात आरती म्हणता येईल तेवढी म्हणायची, जी वाद्य वाजवता येईल ती मनसोक्त वाजवायची आणि एकदम आनंद घ्यायचा. त्याच्यानंतर पुढचा प्रोग्राम आला होळीचा. होळी खाली पेटवून आलो आणि मग नंतर रात्री सगळेजण एका फ्लोअरवर एका घरी आम्ही जमलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही चिकन बनवणार होतो, चिकन राईस. मग त्याच्यासाठी सगळी तयारी आणि पुरुष ह्याच्या वेळेस खूप पुढे होऊन कामं करतात ना, तो आनंद वेगळाच असतो अगदी. रात्री सगळी तयारी करून ठेवली आणि नंतर गप्पा गोष्टी करत खूप वेळ गेला. आणि मुख्य आनंदाची गोष्ट आम्हा सगळ्यांना बायकांना ती म्हणजे सकाळी सहा साडेसहा झाले नाही तोपर्यंत सगळे पुरुष मंडळी उठले, चिकन शॉपवर गेले, सगळं घेऊन आले, धुतलं, मॅरिनेट केलं. कसे बसलेत बघा सगळे चहा पीत. आणि हे आमचे सीख कबाब स्पेशलिस्ट दादा, आता सगळेच नॉनव्हेज खूप छान बनवतात ते, त्यामुळे त्यांचं उदाहरण आम्ही प्रत्येक वेळेस आमच्या घरच्यांना देत असतो. सर्व पुरुष मंडळींनी ही सगळी कामं केली ना, त्यामुळे तो एक आनंद खूप वेगळा होता. त्यामुळे हे असे सोसायटीचे प्रोग्राम आहेत ना, अजिबात मिस नाही करायचे, सगळे छान आनंद मिळवायचा. बरीचशी कामं पुरुषांनी केली होती, अर्थात आम्ही सुद्धा मदत केली नाही असं नाही, पण स्वयंपाक पण तयार आहे, हा आनंद वेगळा होता आमच्यासाठी. म्हणताना आम्ही पण मस्त खाली जाऊन एन्जॉय करू शकलो आणि कायमस्वरूपी हा आनंद आता आमच्या लक्षात राहणार आहे. त्यानंतर आला गुढीपाडव्याचा सण. संजूला रांगोळीत कलर भरताना बघून तुम्हालाही जरा आश्चर्य वाटलं असेल, मलाही आश्चर्यही वाटलं आणि आनंदही झाला. आमच्याकडे ना एक प्रथा आहे, सण समारंभ असला ना की काहीतरी भांडण करणारच हे पुरुष, काहीतरी उकरून काढतात छोट्या छोट्या गोष्टी, हे इथेच का, ते तिथेच का, हे कशाला, ते कशाला. अर्थात हा सगळ्याच घरामध्ये अनुभव असेल, तुमच्याकडे पण असेल तर नक्की माझ्याबरोबर शेअर करा. तर आणि माझं असं म्हणणं आहे की अजिबात मला वाद घालायला आवडत नाही, मी आपलं तोंड त्यामुळे माझं बंद ठेवते आणि माझी कामं करत राहते. त्याला त्याची चूक उमगली आणि म्हणून तो मध्ये मध्ये लुडबुड करत आला की मी रंग भरतो, मी रंग भरतो. मी पण काय लक्ष दिलं नाही आणि करतोय ना काम तर करू द्यावं म्हणून मी पण अगदी त्याच्या त्या ॲक्शनला मलाही खूप आनंद झाला आणि असा गुढीपाडव्याचा सण मस्त साजरा झाला. चला मंडळी, आज आता इथेच थांबते. कसं काय वाटला हा व्हिडिओ आणि नक्की मला ते कळवाच. आणि तुम्ही पण कुठल्या पद्धतीने आनंद एन्जॉय करत असतात ते माझ्याबरोबर नक्की शेअर करा. आणि परत एकदा विनंती की प्रत्येक वेळेस तो टॅग लावू नका की आम्ही म्हातारं झाले, वय झालंय, हे कशाला आणि ते कशाला. मला अतिशय या गोष्टीची नफरत आहे. आपण जोपर्यंत जगतोय ना तोपर्यंत आपण तरुण आहे, कारण मन तरुण असतं, ते कधीच म्हातारं होत नाही. हे कायम लक्षात ठेवा.
आणि नक्कीच त्याच्यासाठी आपली तब्येत उत्तम ठेवायची आहे. आपली काय म्हणतात ना, शरीर, मन, बुद्धी हे सगळं आपण आपलं तंदुरुस्त ठेवायचं आहे आणि त्याकडे लक्ष द्यायचं आहे किंवा त्यासाठी प्रयत्न करायचे. अर्थात मी पण करते ह्यासाठी प्रयत्न, तर तुम्ही पण नक्की करा. आणि आज आता मी इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.